र भा माडखोलकर महाविद्यालयात पेन की गन अभियान कार्यशाळा. सांस्कृतिक विभागाच्या वतीने नवोदित कलाकारांसाठी एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन. दिग्दर्शक अजित साबळे यांनी अभिनय क्षेत्रातील संधींवर केलं मार्गदर्शन.
चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात सांस्कृतिक विभागाच्या वतीने पेन की गन या लघुपटातील अभिनय करणाऱ्या नवोदित कलाकारांसाठी एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांच्या अध्यक्षतेखाली या उपक्रम पार पडला. या कार्यशाळेत प्रसिद्ध लेखक आणि दिग्दर्शक अजित मारुती साबळे आजरा यांनी चित्रपट क्षेत्रातील अभिनयाच्या संधी या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की कला क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात संधी आहेत, परंतु ग्रामीण भागातील विद्यार्थी योग्य मार्गदर्शनाअभावी त्यापासून दूर राहतात. सद्यस्थितीत तरुणांच्या हातातील पेन काढून घेत बंदूक दिली जात आहे, त्यामुळे त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. त्यामुळे अभिनयाच्या कलेकडे वळून नावलौकिक मिळवावा. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर गोरल यांनी विद्यार्थ्यांना अभिनय क्षेत्रात उज्ज्वल भविष्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमात अभिनेते महेश बाबूराव कांबळे आणि मयूर शिवाजी कांबळे यांनी शेतकरी आत्महत्या आणि महिलांवरील अत्याचार यांसारख्या ज्वलंत विषयावर अभिनय सादर करत विद्यार्थ्यांची वाहवा मिळवली. कार्यशाळेचे प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक ए डी कांबळे यांनी केले. त्यांनी विद्यार्थ्यांनी अशा उपक्रमांचा उपयोग करून आपले अभिनय कौशल्य विकसित करावे असे आवाहन केले. डॉक्टर बाबली गावडे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला doctor Ranjana Kamalakar, doctor A Y Jadhav, प्राध्यापिका सुमय्या आजरेकर, प्राध्यापक Mayuri Kandar, doctor A P Patil Mane यांच्यासह माजी विद्यार्थी अजय सातार्डेकर आणि प्रियांसी फाउंडेशन कोल्हापूरचे आकाश हनुमंत नाईक उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.